हे पहा, महा महाराष्ट्रातील बहुतेक न नगर परिषदांच्या नगराध्यक्ष आता जवळजवळ निश्चित झाले आहेत. तर अपेक्षेप्रमाणे महायुतीचा महाविजय झालेला आहे आणि महायुतीने एकट्यांनी जवळजवळ दोनशे वीस जागा काबीज केलेल्या आहेत. दोनशे वीस नगराध्यक्ष महायुतीचे आहेत. त्याच्यापैकी सर्वात जास्त नगराध्यक्ष बी जे पी भाजपाचे आहेत, जवळजवळ सव्वाशे जवळजवळ सव्वाशे नगराध्यक्ष बी जे पीचे आहेत. आणि त्याच्यानंतर मग शिवसेना शिंदे, एकनाथ शिंदेची शिवसेना आणि तीन नंबरवर अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस. महाविकास आघाडीच्या फक्त जेमतेम पन्नासच्या जवळपास जागा नगराध्यक्ष त्यांना मिळवता आले आहेत, फक्त पन्नासच्या जवळपास नगराध्यक्ष. त्यामध्ये काँग्रेसचे सर्वात जास्त आहेत, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार आणि तीन नंबरवर शिवसेना उद्धव ठाकरे यांची शिवसेना. आणि अपक्षांना काही नाही, अठरा ते वीस जागांवर अपक्ष आहे. म्हणजे शेवटी फायनल गणित असं बी जे पीचे नगराध्यक्ष सर्वात जास्त आहेत आणि महायुतीचा महाविजय झालेला आहे. जवळजवळ दोनशे वीस नगराध्यक्ष महायुतीचे झालेले आहेत. अजून काही ठिकाणी काउंटिंग होते आहे, परंतु हा निकाल फायनल धरून घ्या तुम्ही, हा निकाल फायनल धरून घ्या. महायुतीचा महाविजय आणि बी जे पीचे सर्वात जास्त नगराध्यक्ष, याच्यामध्ये काही बदल होणार नाही. हा फायनल निकाल आहे. जास्तीत जास्त ही बातमी शेअर करा आणि जर तुम्हाला माहिती माझी थोडक्यात चांगली माहिती आवडली असेल तर सबस्क्राईब करा, करा शेअर जास्त लोकांपर्यंत. धन्यवाद.